तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
मॉर्निंग वाॅकला गेलेल्या महिलेसह युवतीचे दोन तोळ्याचे दागिने लंपास. सकाळी फिरावयास गेलेल्या महिलेसह युवतीला दुचाकीस्वारांनी धूम स्टाईलने दोन तोळ्याचे दागिने लंपास केल्याची घटना गुरुवारी घडली. विना विजय सांगावकर वयवर्ष पंचेचाळीस राहणार प्रगतीनगर व वैष्णवी संजय भोसले वयवर्ष बावीस राहणार गणेश मंदिरजवळ निपाणी असं दागिने लुटलेल्या महिलेसह युवतीचं नाव आहे. विना सांगावकर या नेहमीप्रमाणे वॉकसाठी आपल्या घराजवळील हॉटेल सुगंधा नजीक आल्या. दरम्यान मागून वेगाने आलेल्या दुचाकीस्वारांनी त्यांना थांबून त्यांच्या गळ्यातील दोन तोळ्याचा सोन्याचा हार हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी झटापट झाल्याने चोरट्यांनी दागिने लुटून पोबारा केला. दरम्यान वैष्णवी भोसले ही आपल्या आईसमवेत निपाणी मुरगुड रोडवरील मॉर्निंग वॉक करून आपल्या घराकडे परतत होती. दोघीही ग्रीन पार्कजवळ आल्या असता दुचाकीवरील दोघांनी वैष्णवीच्या गळ्यातील एक तोळ्याची चेन हिसडा मारून पोबारा केला. याबाबत भोसले व सांगावकर यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान C P I B S Talwar, उपनिरीक्षिका उमादेवी यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास चालवला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.